गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरकरांची रॅली, बदलापूरचे शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात बदलापूरकरांची तिरंगा रॅली, यामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. संपूर्ण बदलापूरकरांना माझं आव्हान आहे, आपल्या भारतीय जवानांनी दाखवलेल्या शौर्याला अभिवादन करायचं आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण ही तिरंगा रॅली काढत आहोत.
पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड प्रत्युत्तर दिलं. भारतीय सैन्य दलाच्या शौर्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी बदलापुरात शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बदलापूर पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. कात्रप, बेलवली, बदलापूर स्टेशन, हेंद्रेपाडा, रमेशवाडी, बदलापूर या गाव भागातून ही रॅली काढण्यात आली. त्यानंतर उल्हास नदीवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी शेकडो शिवसैनिक भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत रॅलीत सहभागी झाले होते.
शिवसेनेचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते. आज कोकण विभागामध्ये एक तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यासाठी आम्हाला आदेश होते आणि ज्या सीमेवर जे पहलगाम येथे आपल्या टुरिझमवर जो हल्ला झाला त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे जवानांना बल दिलं आणि आपल्या जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणचे जे अतिरेक्यांचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. ते उद्ध्वस्त करत असताना बरेचसे जवानांना आपलं वीरमरण आलं आणि बऱ्याचशा जवानांनी आपलं शौर्य दाखवलं. त्यांना मानवंदना देण्यासाठी आजची ही रॅली बदलापूर शहरामध्ये शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आयोजित करण्यात होती. मी नक्कीच प्रत्येक जवानाच्या जे जे वीरमरण पावले त्यांच्या कुटुंबामध्ये आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि ज्यांनी ज्यांनी हे युद्ध जिंकण्यासाठी शौर्य दाखवले त्यांना आम्ही त्यांचं कौतुकास्पद अभिनंदन करत आहोत. अशीच ताकद आम्ही सर्व बदलापूरचे शिवसैनिक आपल्या सर्व सैनिकांना आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीमागे जेव्हा जेव्हा आपल्या या देशावर कोणी वाकड्या नजरेने बघेल तेव्हा त्याला असे प्रत्युत्तर देण्यासाठी ही ताकद या बदलापूर शहराची त्यांच्या मागे असेल असं आजच्या दिवशी सांगू. ऑपरेशन.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.